MTV News Marathi.
अंजनगाव सुर्जी येथील पान अटाई रोडवर भाजीपाला विक्रेता मुख्य रस्त्यावर आपले दुकाने लावून वाहतुकीला अडथळा निर्माण करत आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून मुजोर दुकानदार बिनदिक्कतपणे व्यवसाय करत असल्याचं दिसून येत आहे. पान अटाई ते विठ्ठल मंदिरकडील रोडवर काही ठिकाणी हमखास फळांच्या हातगाड्या उभ्या असतात. फेरीवाले, भाजीपाल्यांची वस्तू विक्रेता हा रस्ता अडवत असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून सकाळ आणि संध्याकाळी रस्त्याच व्यापून टाकतात. रस्त्याच्या आजूबाजूला दुकाने ठाण मांडून असतात. हातगाड्यांसह रस्त्यावर छोटे टेम्पोही उभे करून भाज्यांसह अन्य वस्तूंची विक्री करण्यात येते. या अतिक्रमणांमुळे नागरिकांना रस्त्यावरूनच जीव मुठीत धरून चालावे लागते आहे. प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने या दुकानदारांचा मोठ्या प्रमाणावर सुळसुळाट झाला आहे. या अतिक्रमण करून विक्रेत्यांना नगर परिषद प्रशासनाचा कोणताही धाक राहिलेला नाही. हे नेमके चित्र पान अटाई रोडचे आहे. त्यामुळे हे रोड नेमके कोणासाठी, भाजीपाला विक्रेत्यासाठी की पादचाऱ्यांसाठी, असे प्रश्न निर्माण झाले आहे. हे रोड अतिक्रमण मुक्त कधी होणार, असे प्रश्न नागरिक उपस्थित करू लागले आहेत. Bureau report, Mohammed Wasim Shaikh, अंजनगाव सुर्जी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.